जेव्हा शंभर जण एकत्र येऊन नामस्मरण करतात तेव्हा प्रत्येकाला शंभर माळी फिरवल्याच फळ प्राप्त होतं. ही साधना देहातील षटचक्राशी संबंधित आहे. घर बसल्या आपणही Dattaprabodhinee सामूहिक उबंटू नामस्मरणाच्या साहाय्याने ब्रह्मांडीय ऊर्जेचा सदुपयोग करवून घेऊ शकता. आज हजारो साधक याचा लाभ घेत आहेत. त्यासाठी पुढील दोन मंत्र दिलेल्या वेळेप्रमाणे स्मरणात आणावेत. पहिले ओम कालभैरवाय नमः आणि नंतर श्री स्वामी समर्थ. त्यावेळी एक माळ फिरवावी अथवा सरासरी वेळ पाळावी. दैनंदिन जपाची वेळ पुढील प्रमाणे सकाळी सहा वाजता, सकाळी नऊ वाजता, दुपारी बारा वाजता, दुपारी तीन वाजता, संध्याकाळी सहा वाजता आणि रात्री नऊ वाजता. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे.